या गोष्टी स्वयंपाकघरात ठेवल्या तर होईल मोठे नुकसान, पाहा कोणत्या आहेत त्या गोष्टी. नंबर एक, घरातील स्वयंपाकघर ही जागा अतिशय महत्त्वाची असते, जिथे देवी अन्नपूर्णाचा वास असतो. या देवीमुळे परिवार सुख समाधानात राहतो. परिवारातील प्रत्येक सदस्य खुशाल राहतो. नंबर दोन, तुम्ही जर स्वयंपाकघरात औषधे ठेवत असाल तर ते पूर्णतः बंद करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकते. नंबर तीन, स्वयंपाकघरात कोणतीही गोष्ट ठेवण्याकरिता प्लास्टिकचे डबे किंवा भांडे यांचा वापर करू नये, जे आरोग्यावर परिणाम करू शकतात. प्लास्टिकमुळे राहू दोष होऊ शकतो. नंबर चार, जर तुम्ही स्वयंपाकघरात आरसा लावला असेल आणि त्यात गॅसची आग दिसत असेल तर तो आरसा लगेच घरातून काढून टाका. यामुळे वास्तुदोष होऊ शकतो. नंबर पाच, बहुतेक घरांमध्ये लोक त्यांच्या स्वयंपाकघरात डस्टबिन ठेवतात, जेणेकरून स्वयंपाक करताना होणारा कचरा त्यात टाकता येईल. आपण हे आपल्या सोयीसाठी करतो, पण वास्तूनुसार असे करणे चुकीचे आहे. कचरा हे नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि ते तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक प्रगतीवर परिणाम करू शकते. नंबर सहा, स्वयंपाकघरात कप, ताट, तवा किंवा इतर कोणतेही भांडे तुटले तर ते ताबडतोब काढून टाकावे. तुटलेली भांडी स्वयंपाकघरात ठेवू नका, ते अशुभ मानले जाते. तुटलेली भांडी दुर्दैव आणि गरिबी वाढवतात. नंबर सात, झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, पण ते कधीही स्वयंपाकघरात ठेवू नका. स्वयंपाकघरात झाडू ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमधील विश्वास कमी होतो आणि घराच्या सुखशांतीला बाधा येते. यामुळे तुमचे आर्थिक नुकसानही होऊ शकते. नंबर आठ, वास्तुशास्त्रानुसार देवी देवतांची चित्रे किंवा कॅलेंडरचा वापर स्वयंपाकघरात करू नये. वास्तूनुसार हे योग्य नाही, कारण स्वयंपाकघरात मंगळाचा प्रभाव जास्त असतो आणि गुरुचा प्रभाव पूजेच्या वस्तूवर वाढतो. यामुळे मोठे नुकसान होऊ शकते. नंबर नऊ, गॅस स्टोव्ह किंवा सिंक एकाच दिशेने नसावेत. असे केल्याने तुम्हाला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. स्टोव्ह किंवा सिंक वेगवेगळ्या दिशेने ठेवावेत. स्टोव्हसाठी सर्वोत्तम दिशा आग्नेय मानली जाते, कारण ती राहूची दिशा असल्यामुळे जेवणाची चव वाढते. सिंक उत्तर पश्चिम दिशेला ठेवता येते. नंबर दहा, खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू ताबडतोब स्वयंपाकघरातून बाहेर फेकल्या पाहिजेत किंवा त्या दुरुस्त कराव्यात. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की अशा गोष्टीचा परिणाम मुलांच्या करिअरवर होतो. तुमच्या स्वयंपाकघरात या गोष्टी असतील तर आजच फेकून द्या.